शेतकऱ्यांसाठी किसान आयडी म्हणजेच फार्मर आयडीची घोषणा सरकारकडून करण्यात आली आणि शेतकरी पुन्हा एकदा नव्या कामाला लागले. वास्तविक गरज, अंमलबजावणी आणि वास्तविकता ही शेतकरी ओळखपत्राची जी काही संकल्पना आहे, तर ती सरकारी योजनांचा थेट लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणली जात असल्याचं सरकारकडून सांगितलं जात आहे. यामुळे या योजनेतील भ्रष्टाचार किंवा गैरप्रकार रोखता येतील असंही सरकारकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी वारंवार कागदपत्र सादर करावी लागतात. ती आता या फार्मर किसान आयडीमुळे सादर करावी लागणार नाहीत. म्हणजे युनिक आयडी सारखा हे ओळखपत्र शेतकऱ्यांच्या उपयोगात येईल. म्हणजे PM किसान असेल, पीक विमा योजना असेल, व्याजमाफी योजना असेल किंवा शेतकऱ्याशी संबंधित जे काही योजना असतील त्या योजनाचा लाभ हा शेतकऱ्यांना बिनदिक्कतपणे मिळेल असा सरकारचा दावा आहे. मात्र यातून काही गंभीर प्रश्न उपस्थित होतात जे सर्वसामान्याच्या आकलन शक्ती बाहेरचे आहेत. शेतकऱ्यांना खरंच अशा गोष्टींची गरज आहे का, हा पहिला प्रश्न निर्माण होतो. गरज भ्रष्टाचार टाळण्यासाठी आणि पारदर्शकतेसाठी हे उपयुक्त ठरू शकते. मात्र यामुळे थेट सरकारी मदत आणि अनुदाने मिळू शकतील, KYC आणि इतर कागदपत्रांचं ओझं कमी होईल, ह्या गोष्टी ठीक आहेत. मात्र आमचा बहुतांश शेतकरी वर्ग हा याच्यामुळे अडचणीत सापडतो. त्याचं कामावरचं जे काही शेतीची कामं आहेत तर त्याच्यावरचं लक्ष विकेंद्रित होतं आणि या कागदपत्रांचा ससेमिरा त्यांच्या पाठीमागे लागतो. कागदपत्रांचा एक नवीन गोंधळ तयार होतो. सातबारा उतार, आधार card, bank passbook, ration card इत्यादी पुन्हा कागदांची जमवाजमव करावं लागते. बऱ्याचदा राशन कार्ड आणि आधार कार्डवरचं नाव मिसमॅच असतं, कुठं ते अपडेट नसतं, कुठं मोबाईल नंबर लिंक नसतो आणि या सगळ्या गोष्टीमुळं गोंधळ निर्माण होतो. शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन नाही येतं, इंटरनेट चे वांधे असतात. ॲग्रीस्टॅक नावाची सरकारने वेबसाईट किंवा पोर्टल सुरू केलेलं आहे, मात्र त्याच्यामध्ये ते सर्व्हर डाऊन, सर्व्हर डाऊन या ससेमिऱ्यात अनेक वेळा शेतकरी अडकतो. याआधी शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी अनेक योजना स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून आल्या. <clears throat> रोजगार हमी जवळपास 1970च्या दुष्काळानंतर सुरू झाली. 2011मध्ये त्याचं पुन्हा अजून सुधारणा करून इम्प्लिमेंटेशन केलं. रोजगार हमीमध्ये 100 दिवसाच्या, 150 दिवसाच्या कामाची हमी देण्यात आली, मात्र शेतकऱ्यांना ते पैसे मिळतात का? सिंचन विहिरीचं ओझं शेतकऱ्याच्या अंगावर टाकलं, मात्र सिंचन विहिरीपायी शेतकरी बर्बाद झाले. घरकुलासारख्या, आवास योजनेसारख्या योजना आहेत, मात्र घरकुलांचे हप्ते ते घर पडायला येतं तरी वेळेवर मिळतात का? प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत ह्या सर्व योजना पोहोचतात का? व्याजमाफीची शेतकऱ्यांसाठी योजना आहे. जिल्हा बँक शेतकऱ्यांची कशी लूट करतात हे वेगळं सांगायची गरज नाही. व्याजमाफी शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मिळते का? नॅशनलाइज बँकांमध्ये वर्षानुवर्ष ती व्याजमाफी जमा होत नाही.
कर्जमाफीची सरकारने निवडणुकीच्या आधी घोषणा केली होती. ती कर्जमाफी शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचण्याआधीच पुन्हा नवीन नवीन नोटिसा येतात. सिबिलचा डाटा शेतकऱ्यांच्या पीक कर्जांसाठी कक्षेत येणार नाही असं 2000 साली जवळपास स्पष्ट केलं होतं. मात्र या सिबिलमुळे अनेक शेतकऱ्यांचा बट्ट्याबोळ वाजलेला आहे. त्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी एज्युकेशन लोन सुद्धा मिळत नाही, अशी प्रकरणं अनेक हायकोर्टानं लक्षात आणून दिलेली आहेत. अशा अनेक या सरकारी यंत्रणेतील दोष आहेत, त्रुटी आहेत आणि हे एक गंभीर वास्तव आहे. सरकारकडून आम्हाला अशा काही गोष्टींची गरज नाही. सरकारने वेगवेगळ्या प्रकारचे कर, वन नेशन वन टॅक्स नावाने GST लादलेली आहे. मोबाईल हातात घेतला म्हणजे ऑनलाईन पोर्टलच्या जाहिरातीचा भडीमार सुरू होतो. त्याच्यात तुम्ही आम्ही जर म्हटलं की बा आता पैशाची सगळी अडचणी, हाताला काम नाही, रम्मी खेळू म्हटलं तर रम्मीमध्ये बॅलन्स घेताना त्या पोर्टलला आम्हाला 28% GST भरावे लागते. त्याच्यावर जर इकडून तिकडून 100 रुपये जिंकले तर त्याच्यातलं 30% टॅक्स द्यावा लागतो. त्या पैशाचा आम्ही विड्रॉल करू शकत नाही. ही दिवसाढवळ्या लूट सुरू आहे. आम्ही जर चहा पाण्यानं गावात जर कुठं सत्तीला खेळत बसलो तर तिथं आमचे पोलीस येऊन पकडतात आणि आमच्यावर गुन्हा दाखल करतात, कोर्टाच्या तारखा कराव्या लागतात. मात्र राष्ट्रगीताच्या पूर्वी सुद्धा मोबाईलवर जर युट्यूबवर जर लावलं तर चलो एक हँड रम्मी हो जाय अशा जाहिरातींचा भडीमार सुरू असतो आणि यातून आमच्या तरुण पिढ्या बर्बाद होत आहेत, बिघडत आहेत. आणि मग ह्या अशा योजनांचा ससेमिरा नेमका कशासाठी आहे? याच्यामध्ये ऊर्जेचा आणि वेळेचा आणि पैशाचा या सगळ्याच गोष्टींचा अपव्यय होतो, हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे. 2012-13 साली सामान्य माणसांसाठी राशनच्या सबसिडीसाठी जॉईंट खाते काढा असा एक चुकीचा GR प्रसिद्ध केला आणि शेतकरी त्यावेळेस कामाला लावले, सामान्य माणसं कामाला लावले, लोकांनी भडाभड जॉईंट खाते काढले, आपल्याला काही मिळणार नाही. त्याच्या आधी 2011-12 मध्ये रोजगार हमी योजनेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये BC model उभं केलं आणि त्या माध्यमातून गावखेड्यामध्ये रेंज नसताना ही खाती काढली गेली, बोटांच्या ठशावर खाती काढली गेली. आणि 2014 मध्ये ही सगळी खाती पूर्ण झालेली असताना 14 ऑगस्टला पुन्हा या दाढीवाल्या बाबानं ज्यावेळेस कंगना रानौतच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर स्वातंत्र्य मिळालं, त्या दिवशी सांगण्यात आलं की <clears throat> भाई और बहनों को जनधन का खाता खुलवाओ. लोकांनी चार चार पाच पाच खाते काढले. त्याच्यात आता मागच्या 15 ऑगस्टला त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे जमा केले. ती खाते नियमाच्या बाह्य रीतीनं KYC साठी होल्ड केलेली आहेत. गरज नसताना चार चार सहा सहा बँकेत रांगा लावून KYC साठी 17-17 वेळेस कागद दिले जातात. नोटबंदीमध्ये आमच्या ढुंगणावर फटके देऊन आमच्याकडून नोटा बदलून घेतल्या, त्याही वेळेस आम्हाला खाती काढायला लावली. ह्या अशा योजना नेमक्या कशासाठी आहेत आणि हे प्रश्न कोण मांडणार, याच्यासाठी कोण भांडणार? आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जे आहेत तर त्यांची गुलामी करण्यात आम्हाला धन्यता वाटते. लग्नाच्या कार्यक्रमात आमच्या त्यांनी हजेरी लावली म्हणजे आमच्या सात पिढ्यांचा उद्धार होतो, अशी ही एकंदर स्थिती आहे, परिस्थिती आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. नसेल आवडला तर इथंच सोडून द्या. तुर्तास धन्यवाद.